स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यांमध्ये होण्याची शक्यता आहे, कारण ईव्हीएमच्या अभावामुळे एका टप्प्यामध्ये निवडणुका कशा घ्यायच्या असा प्रश्नच आता पडलेला आहे. राज्यामध्ये एकाच दिवशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी 1.5 लाख ईव्हीएम्सची गरज भासणार आहे आणि त्यामुळे या निवडणुका 3 टप्प्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ऑक्टोबरमध्ये घेण्याची तयारी आयोगानं सुरू केल्याची माहिती मिळते. 3 टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्यास राजकीय पक्षांना प्रचाराला अधिक वेळ मिळेल असंही कळतंय. प्रचाराला अधिक वेळ मिळाल्यास याचा फायदा कुणाला होणार, ठाकरे बंधूंची युती झाल्यास काय नेमके परिणाम समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. निवडणूक प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था नेमक्या कोणत्या आहेत, किती आहेत पाहूयात. एकूण महापालिका आहेत 29, मुदत संपलेल्या महापालिका 29. एकूण नगर परिषदा 243, मुदत संपलेल्या नगर परिषदा 228. एकूण नगरपंचायती 142, मुदत संपलेल्या नगरपंचायती 29. एकूण जिल्हा परिषदा 34, मुदत संपलेल्या जिल्हा परिषदा 26. एकूण पंचायत समिती 351, तर मुदत संपलेल्या पंचायत समित्या 289.